कणकवली तालुक्यातील मुंबई गोवा महामार्गावर वसलेल्या श्रीदेव कोळंबाचा वार्षिक जत्रोत्सव उद्या रविवार दिनांक 11 मे रोजी मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. मंदिर परिसर पूर्ण मंडपने सजवलेला आपण या ठिकाणी पाहत आहात. विद्युत रोषणाई म्हणा, पताका या ठिकाणी पूर्ण रोषणाई करत या जत्रोत्सवाची तयारी अंतिम टप्प्यात आलेली आहे. उद्या हा उत्सव मोठ्या दिमाखात होणार आहे. या जत्रोत्सवासाठी हजारो भाविक पूर्ण महाराष्ट्रभरातून येत असतात. हाकेला धावणारा, नवसाला पावणारा असा ख्याती असलेला श्रीदेव कोळंबाचा वार्षिक जत्रोत्सव या ठिकाणी उद्या नांदगाव येथे संपन्न होणार आहे. कोळंबा मंदिरातील पाषाण पूर्ण रंगरंगोटी करून सुसज्ज करण्यात आलेले आहे. तसेच या जत्रोत्सवासाठी महिलांची, पुरुषांची स्वतंत्र रांगा आहेत. नांदगाव येथील जागृत आणि नवसाला पावणाऱ्या श्रीदेव कोळंबाचा वार्षिक जत्रोत्सव सालाबादप्रमाणे उद्या रविवार 11 मे 2025 रोजी या नांदगाव या ठिकाणी होत आहे. आता आपण या कोळंबा नगरी परिसरात आहोत. पूर्ण जय्यत तयारी या कोळंबा जत्रोत्सवाची झालेली आहे. या ठिकाणी कोळंबा मंडळाचे अध्यक्ष नागेश मोरे आहेत, सर्व पदाधिकारी आहेत. त्यांच्याकडून या उद्या होणाऱ्या जत्रोत्सवाची आपण या ठिकाणी जाणून घेऊया. काय सांगाल उद्याच्या जत्रोत्सवानिमित्त?
नांदगावमध्ये प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी उद्या श्रीदेव कोळंब्याचा जत्रोत्सव साजरा होणार आहे. या जत्रोत्सवाच्या दृष्टीने नांदगाव श्रीदेव कोळंबा उत्कर्ष सेवा मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय नागेश मोरे यांच्या देखरेखीखाली भक्तांसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या योजना त्यांनी राबवलेल्या आहेत की ज्येष्ठ नागरिकांसाठी एक वेगळी लाईन, भाविकांसाठी वेगळी, कोणाला लवकर जायचं असेल त्यासाठी एक वेगळी लाईन, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या रांगांचं नियोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे आलेल्या प्रत्येक भक्ताला मटणाचा जो प्रसाद आहे आणि भाकरी मिळावी यासाठी पण त्यांनी विशिष्ट असं नियोजन करून या संपूर्ण भागामध्ये विविध ठिकाणी पीठ देऊन खास भाकऱ्या बनवल्या जातात. त्या संध्याकाळी आल्या की त्या आणल्या जातात. त्या सगळ्या भाकऱ्या आणि जे काही घेऊन येतात ते सर्व मानवलं जातं त्या आणि त्याचा तो प्रसाद म्हणून आम्ही या ठिकाणी वाटप करत असतो. एक जागृत देवस्थान म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात याची प्रसिद्धी झालेली आहे आणि त्यामुळे आता इथली बरीचशी मंडळी ही महाराष्ट्राबाहेरही माहेरवासनी झाल्यामुळे त्या अनेक जिल्ह्यातून, राज्यातून इथे प्रचंड असा भक्तांचा ओघ दरवर्षाप्रमाणे इथे असतो, आपण पाहताय आणि तो यावर्षी तुम्हाला सर्वांना बघायला मिळणार. ही जशी जत्रा इथे होते, तशीच जत्रा मुंबईमध्ये पण होते. यावर्षी ती जत्रा आम्ही मुंबईला 20 जुलैला घेतलेली आहे. शिवडी येथे ती जत्रा होणार आहे. तर सर्व भक्तांनी या संपूर्ण दोन्ही जत्रेंचा लाभ घेण्यासाठी यावं अशी मी या संपूर्ण श्रीदेव कोळंबा उत्कर्ष मंडळाच्या टीमच्या वतीने सर्वांना विनंती.